हॉटेल लज्जत मटन भाकरीचा पिंपळगाव येथे भव्य शुभारंभ करण्यात आलाय. खवय्यांसाठी प्रसिद्ध झालेल्या pimpalgaonbaswant शहरातील पाचोरेफाटा या ठिकाणी लज्जत मटन भाकरी या हॉटेलचा शुभारंभ दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलाय. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद हे ब्रीद वाक्य घेऊन हॉटेल लज्जत मटन भाकरी यांची ही तिसरी शाखा पिंपळगाव शहरात रविवारपासून सुरू झाली आहे. या हॉटेलचा शुभारंभ प्रसंगी पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर, तानाजीराव बनकर, ॲडव्होकेट वैभव शेटे, राष्ट्रवादीचे राजेंद्र डोखळे, लासलगाव बाजार समितीचे DK Jagtap, Jagdish Holkar, जिल्हा नेते दत्तात्रय पाटील, महेश पाटील, अनिल हेकरे, शंकर ठक्कर, जय रिटेक, अनिल हेकरे, शंकर ठक्कर, संजय डागा यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. हॉटेल लज्जत मटन भाकरीचे संचालक रफिक पिंजारी आणि शाहरुख पिंजारी यांच्या दोन शाखा वणी येथे सुरू असून त्यांना मिळालेल्या प्रतिसादामुळे या तिसऱ्या शाखेचा शुभारंभ pimpalgaonbaswant येथील पाचोरे फाट्यावर करण्यात आलाय. यावेळेस या हॉटेलला शुभेच्छा देताना भास्करराव भगरे म्हणाले की कुठल्याही व्यवसायामध्ये ग्राहकांना उत्तम गुणवत्ता आणि सर्व्हिस देणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे हॉटेल व्यवसायामध्ये ग्राहकाला चांगली चव देण्यात यशस्वी झाले तर आपला व्यवसाय अधिक उंचीवर जाणार. त्यामुळे याची हॉटेलच्या संचालकांनी काळजी घ्यावी. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट गीतेश बनकर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गौरव बनकर आणि पिंजारी परिवार यांनी मेहनत घेतली आहे.
सगळ्यांनी या आणि सगळ्यांना खूप चांगलं जेवण आम्ही देऊ, खूप चांगली क्वालिटी देऊ आणि नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय जे पिंपळगावमध्ये नाहीये. तर सगळ्यांनी यावं इथं, एकदा व्हिजिट करा आणि आमच्या इथली टेस्ट घ्या. नक्कीच काहीतरी नवीन तुम्हाला खायला भेटेल.
सर्वात प्रथम दिंडोरी लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय आमचे मार्गदर्शक श्री भास्करराव भगरे सर यांच्या हस्ते आज लज्जत मटन भाकरीचं ओपनिंग झालेलं आहे असं मी जाहीर करतो. लज्जत मटन भाकरीच्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांचे ऑलरेडी दोन शाखा वणी रोडला आहे आणि ही ती आज तिसरी शाखा आपण पिंपळगाव पाचोरे वणी फाटा इथं आज चालू केलेली आहे. सर्वात प्रथम लज्जत मटन भाकरीच्या संदर्भात विशेष म्हणजे जे मटन भाकरीच्या संदर्भात ज्यांना खूप आवड आहे नॉनव्हेज खायच्या संदर्भात, त्यांनी इथं येऊन नक्कीच भेट दिली पाहिजे आणि आस्वाद घेतला पाहिजे. नॉनव्हेज लवर्स खूप आहेत. लोकांना आज क्वालिटी, सर्व्हिस आणि स्वच्छता या गोष्टीतच सगळ्या गोष्टी जे काही हॉटेल परिसरमध्ये जे काही असतं तर या 3 ते 4 गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे मी सर्वांना आव्हान करेल, खास करून जे नॉनव्हेज लवर्स आहेत त्यांनी येऊन नक्कीच इथं भेट दिली पाहिजे आणि टेस्ट घेतली पाहिजे. विशेष करून फॅमिली रेस्टॉरंट आहे हे, म्हणजे अल्कोहोल नाही, नो बार, सर्वांनी, लेडीज आणि जेंट्स सर्वांनी इथे येऊन आनंद घेतला पाहिजे. हे स्पेशली त्याच्यासाठीच आपण ही शाखा ओपन केलेली आहे. Thank you.
साक्षीने झालं मी असं जाहीर करतो. आणि तात्यांच्या बाबतीत राजाभाऊ सांगत होते, डी के नाना सांगत होते किंवा सगळेच आपण बघतोय की तात्या हे संपूर्ण भारतभर फिरताना किंवा जिथेही जातील ती एक चांगली गोष्ट म्हणजे जसं नाना बोलले की पाचोरे फाट्याची ओळख जर असेल तर ती तात्यांनी केली, कारण इथे हॉटेल रंगत सुरू केलं आणि मग करत करत रंगत लॉन्स असेल, त्याचबरोबर करी लीव्ज हॉटेल असेल, साधना मिसळ असेल किंवा आज हॉटेल लज्जत मटन भाकरी याचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. म्हणजे जे चांगलं आहे ते आपल्या भागामध्ये आणून आपल्या लोकांची सेवा कशी चांगल्या पद्धतीने करता येईल हा प्रयत्न तात्यांचा सातत्याने आहे आणि त्याला साथ देण्याचं काम ॲडव्होकेट नितेश किंवा गौरव हे दोघंही खूप चांगल्या पद्धतीने करतायत. मी पिंजारी बंधूंना या निमित्ताने विनंती करेन की तात्यांनी किंवा या सगळ्याच परिवाराने आपल्याला हे दालन उपलब्ध करून दिलं. जसं नानांनी सांगितलं की आपल्याला प्रसिद्धीची गरज नाही, खवय्ये हेच आपले प्रसिद्धी करणारे आहेत आणि म्हणून आपण जसं वणीला सेवा देतात, एकदा चाखण्याची संधी मिळाली होती, म्हणजे आम्हाला इथं येऊन बसता येईल अशा पद्धतीने चांगली चव जर तुम्ही दिली तर नक्कीच रांगा लागतील. त्याचं उदाहरण इथे काकाच्या मळ्याचं असेल किंवा असे अनेक हॉटेल्स आहेत की तिथं लोक स्वतःहून जातात आणि ती चव चाखण्याचा आनंद घेतात आणि ही लज्जत आपण सगळ्यांना चाखण्याची संधी आपण द्याल अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो. मी परत एकदा ह्या बनकर परिवाराला, पिंजारी परिवाराला आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.